कारण सत्तर वर्षे कारण पब्लिक एवढी परेशान नव्हती, आता एवढी परेशान आहे ते.
आहेत तर तुम्हाला येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत?
कोण्या आमदारकडून काय अपेक्षा नाही. शेतकऱ्याला मालाला भाव नाही, खताचा भाव जास्त आहे, शेतकऱ्याला काही पैसा मिळत नाही.
माणूस चेंज राहिले तर का ते पक्ष बदलणार, आम्हाला माणूसच पाहिजे. अशोकराव काय केले इथं भोकर मतदारसंघामध्ये राहिलेत, आपली बॉडी मोठी केलेत आणि नागा पलटी मारले बीजेपी.
भाजप जे होतं, जे प्रताप पाटील चिखलीकर जे खासदार म्हणून होते, पाच वर्ष कुठलाच काही विकास केले नाहीत गावात.
तर समस्या काय शेतकऱ्याला काय आहे? सरकार उगा आम्ही विकास केला, कायचा विकास आहे? आज तेल काय भाव झाले, आज खत काय भाव झाले?
जोशना वाघोळे खास लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. मध्ये विधानसभाची निवडणूक होत येणाऱ्या दोन महिन्यामध्ये सुरूच होणार आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या भोकर मतदारसंघामध्ये कशा प्रकारे विकास झालेला आहे आणि यापुढे कसा व्हायला पाहिजे याबद्दल आपण लोकांकडून त्यांचे मत जाणून घेऊया. इथे काही लोक जमलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. निवडणूक येणाऱ्या दोन महिन्यामध्ये सुरूच होणार आहे आणि कोणत्याही दिवशी आचारसंहिता लागू शकते, बद्दल तुमचं मत काय आहे? Khas live news.
Khas line खास लाईनच्या माध्यमातून मला एक बोलायचं आहे बीजेपी सरकार आणि लोकांच्या समस्यासाठी, कारण ज्यापासून जेव्हापासून बीजेपी सरकार आलेली आहे शेतकऱ्याच्या, गरीब माणसाच्या आणि सामान्य माणसाच्या एवढ्या समस्या वाढलेल्या आहेत की त्याला हदच नाही.
कशामुळे समस्या वाढल्या?
कारण लोक एवढे बेरोज दहा वर्षापासून झालं नोकऱ्या नाहीत, कोणत्याच गोष्टीमध्ये कोणत्या सुविधा नाही, लोकाला फुकटचं देऊन बेरोजगार करण्याचे या सरकारचे धोरण आहेत. त्याच्यामुळं विकास बिलकुलच नाही आहे. नुसतं गाजर दाखवायचं, लोकाला फुकट द्यायचं, रोजगार द्या, फुकट देण्याच्या ऐवजी रोज रोजगार द्या, शेतकऱ्याला शेतीमालाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, कापसाला भाव द्या, तरच या देशाची प्रगती होईल, बाकी काही प्रगती होणार नाही.
भोकरमध्ये सुशिक्षित बेरोजगार किती आहे?
खूप आहेत, आता त्याचा आकडा कोण काढलेला आहे, खूप आहेत. या एवढंच मला या माध्यमातून बोलायचं आहे मला की सरकारला एवढंच माझी विनंती आहे की रोजगार द्या, नोकऱ्यामध्ये भरती काढा शासनामध्ये, आणि शेतकऱ्याला माल मालाला हमी भाव द्या, कापसाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या.
सर, कामं नाही. आता भाव नाहीये?
बिलकुल नाही आहे.
किती आहे आता कापसाला भाव?
कापसाला भाव अजून निघलाच नाही, दहा हजाराच्या अंदर आहे. कारण एकरी किती खर्च येते ते आम्हाला शेतकऱ्याला माहित आहे.
बरं, तुम्हाला कोणत्या पक्षात सरकार यावं वाटतंय?
कोणत्या पक्षाचं सरकार यावं, जे देशाचं पब्लिकचं हिताचं काम करणारं ते सरकार यावं वाटते आम्हाला.
आतापर्यंत कोणीतरी असं झालं असेल?
हा? आतापर्यंत असं कोणी जे होईन ते कोणताही बी पक्ष चांगला आला पाहिजे.
हो, पण तुमचं मत कोणत्या पक्षाने यावं ते करू शकते?
आता आमचं मत करू शकते, आता कोणी येवो, आपलं तिघाचं सरकार येवो. हा हा
तिघाचे कोण, तिघांमधले कोण कोण?
आता राष्ट्रवादी, शरद पवार, उद्धव ठाकरे, शिवसेना आहे ती.
तर या तिघांपैकी तुम्हाला वाटते काम करू शकतात?
हा, करू शकतात, करू शकतात.
कशामुळं?
कारण सत्तर वर्षे कारण पब्लिक एवढी परेशान नव्हती, आता एवढी परेशान आहे ते. सत्तर वर्षे पब्लिक एवढी कधीच परेशान नाही. ते म्हणतात ना की सत्तर वर्षे काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं काय केलं, पण सत्तर वर्षामध्ये कवाच पब्लिक एवढी परेशान झाली नव्हती, एवढी आम नागरिक परेशान आहेत.
थोडक्यात
आहे तर तुम्हाला येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत?
कधी आमदारकडून काय अपेक्षा नाही. शेतकऱ्याला मालाला भाव नाही, खताचा भाव जास्त आहे, शेतकऱ्याला काही पैसा मिळत नाही. नुसते आश्वासन देणार सरकार आहे. कुठलंही सरकार येऊ द्या, मग काँग्रेस येऊ द्या की भाजप येऊ द्या की शिवसेना येऊ द्या की कोणता आणखी कोणतं येऊ द्या, शेतकऱ्यासाठी काय योजना आहेत तुमच्या? नुसतं नावाला मतदान कोणाकडून घेता? शेतकऱ्याकडून. काय भाव आहे कापसाला आता सांगा की? काय उत्पन्न काय निघालं? पाऊस कसा पडायला, कसं उत्पन्न निघालं? मूग झालं नाही, उडीद झालं नाही शेतकऱ्याला. ज्यानं शेती करते त्याला माहीत. आता मी शिकलेला ग्रॅज्युएट माणूस आहे, पण मी शेतात शेती करतो, काहीच मिळणार हातात काहीच नाही. युरियाचा भाव का आहे, डीएपीचा भाव का आहे, ब्लॅक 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 किती होते खताचं, आता किद्दा सांगू आता आणखी. हेच तुम्ही प्रत्येक वेळेस शेता विचारता आणि नुसतं सांगता, पण प्रश्न आमचा शेतकऱ्याला कोणी मार्गी लावतच नाही. आजच्या पेपरमध्ये आलं साडेसातशे भाव निघाला कापसाचा. परत परतल खाते का विचारा बरं शेतकऱ्याला, त्या त्याला बियाण्याला काय भाव लागला, खत किती लागलं.
मग तुमचं म्हणणं काय, कशा प्रकारे येणाऱ्या विकास व्हावा?
माझं म्हणणं काय आहे का, मतदान विकास काय करणार? कोणी विकास करणार नाही, सगळे खाणारे होतं.
आता जी नवीन पिढी येणार आहे तर या नवीन पिढीमधून
नवीन पिढीला काही सांगू नका, नवीन पिढीला सगळे तुम्ही दलाल करून ठेवल्या. हा, पैसे देऊन मतदान घेता सगळ्याचे. लक्षात आलं का? मतदानाला पैसे दिले की झालं, आम्हा लोकांना काय पोटा पोट पाण्याचा पैसा भेटला की झालं, असं आहे. आयतं करून देऊन ठेवलं, आयतं नसलं असतं सगळं चांगलं झालं असतं.
तर शेतकऱ्यांचा कोणी विचारच करत नाही.
करतच नाही ना. शेतकऱ्याचा विचार केला असतं तर कशाला लागत होतं तुम्हाला, फिरायचं कामच पडलं नसतं. शेतकऱ्याला बियाणे द्या, कोणाचं गव्हाचं, करडीचं, सूर्यफुलाचं, उन्हाळी पिकाचं कोणतं बी बियाणं, खतं फुकट द्या, पैसे देऊ नका. पैसे दिल्यानंतर आमच्यापाशी राहणार. लक्षात आलं की आयुषमध्ये उडीत आम्ही. शेतकऱ्याला भाव द्या बस झालं, मला काही म्हणायचं नाही, एवढंच म्हणायचं.
जनतेचं मत आहे की येणाऱ्या जे मागील पाच वर्षामध्ये विकास झाला नाही, पण यापुढे जर विकास करायचा असेल तर लोकांना शेतकऱ्यांकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे आणि जे बेरोजगार जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना सुद्धा बे-, रोजगार मिळवून द्यावा हे लोकांचं मत आहे. आणि यांच्याकडे जे येणाऱ्या विधानसभाच्या निवडणूक होईल आणि त्याच्यामध्ये जे निवडून येईल लोकांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी जास्त लक्ष देऊन काम करावे.
तेच राहिले तर का ते पक्ष बदलणार आम्हाला माणूसच पाहिजे ना. अशोकराव काय केले इथं भोकर मतदारसंघामध्ये राहिलेत, आपली बॉडी मोठी केलेत आणि नागा पलटी मारले बीजेपी मध्ये. आणि बीजेपी आपला पक्ष, काय विकास झाला सांगा तुम्ही? कोणता बेरोजगार बेरोजगाराला नोकरी भेटली?
मग तुम्हाला कशा प्रकारे विकास हवा आहे?
आता बघा, आम्हाला शैक्षणिक माणूस पाहिजे, जसे ते इंजिनियर ते दामिनी ताई आहे ना, त्यांना आम्ही भोकर मतदारसंघामधून निवडून देणार.
बरं, दामिनी ताईलाच कशामुळे तुम्ही निवडले?
बाई चांगली आहे, ते लोकांच्या घरी गेली. अशोकरावांना काय दिलं हो?
बरं, लोकांच्या घरी जाऊन नेमकं काय करणार आहे त्यांनी, काय करायला?
त्यांना समस्या, त्यांची समस्या विचाराली, त्यांना द्याली, पूछताछ करायली, काय झालं काय नाही झालं पूछताछ करायली. तुम्हाला तर सगळं माहित आहे, तुम्ही पत्रकार आहात.
तर तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे ते काय?
अपेक्षा काय नाही, आम्हाला त्यांना आमदार करायचं, आम्हाला त्यांना आमदार करायचं, त्यांना विधानसभामध्ये पाठवायचं.
असं तुम्हाला वाटते की जे होऊन गेलेल्या मागील वर्ष पाच वर्षामध्ये विकास झाला नाही, पण येणाऱ्या पाच वर्षामध्ये विकास होऊ शकते? भोकर तालुक्यातील सोनारे गावामध्ये आपण आलेलो आहोत. त्या सोनारे गावाचा विकास कशा प्रकारे झालेला आहे गेल्या पाच वर्षामध्ये, आपण हे लोकांकडून जाणून घेऊया.
तर कसं आहे, इतके दिवस मागे ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस विकास भरपूर होता. प्रताप पाटील चिखलीकर ज्यावेळेस इथं खासदार म्हणून निवडून आले होते त्यांनी पाच वर्ष कुठलाच काही विकास केलेला नाही आहे. भाजप जे होतं, प्रताप पाटील चिखलीकर जे खासदार म्हणून होते पाच वर्ष कुठलाच काही विकास केले नाहीत गावात. अशोकराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस भरपूर विकास केले.
नाव विठ्ठल टिळेकर, पिंपळडो, जिल्हा परिषद मतदारसंघ.
पिंपळढोच्या का? बरं, तुमचं ग- गावचा विकास झालेला आहे का?
गावचा काय विकास?
म्हणजे तुमच्या गावामध्ये रस्ते, रोड, नाल्या
हो, रस्ते पूर्वी होते, आता खोदून टाकून पाईपलाईन जायना झाले, यायना झाले.
कशामुळे खोदून टाकलेले?
ते कायच पाणी येणार आहे पैनगंगेचं म्हणून खोदून ठेवले.
म्हणजे तुमच्या गावातून पैनगंगेचं पाणी जाणार आहे का?
पैनगंगेचं पाणी गावाला येणार आहे म्हणून.
नळ्यांद्वारे?
हा, नळ फिल्टर योजना.
बरं, फिल्टर करत नाहीये?
कोण पाहणी करते आता?
बरं, आणि दुसऱ्या काही समीक्षा तुमच्या?
तर समस्या काय शेतकऱ्याला काय आहे? सरकार उगा आम्ही विकास केला, कायचा विकास आहे? आज तेल काय भाव झाले, आज खत काय भाव झाले, शेतकऱ्याचा काय विकास आहे? रोडा तयार केला, समृद्धी रोडा, रोडावरून शेतकऱ्याला काय मिळणार आहे? हा,
स- म्हणजे जे विकास व्हायला आहे ते शेतकऱ्यांच्या फेवर मध्ये नाही.
विकास विकास कायचा विकास? विकास तुम्ही कायचा केला? गुत्तेदारी प्रमाणे टेंडर भरायला आणि गुत्तेदाराला मोठं करायला, शेतकऱ्यासाठी काय करायला सरकार?
म्हणजे सरकार जे करायला ते शेतक गोरगरिबांपर्यंत पोहोचतच नाहीये.
काय अहो, तुम्ही दीड हजार रुपये महिना टाकले, आज एकशे चाळीस एकशे साठ रुपये तेल विकायला, कायचा विकास आहे? आज चारशे साडेचारशेला गॅस आहे, बाहेर राज्यात बी आहे, आता आपल्या इथे काय भाव आहे?
बर, म्हणजे येणाऱ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कोणाला निवडून द्यावं असं वाटत आहे, विकास करतील?
आता विकासाचा चेहरा आमच्या इथे ते साहेबच आता अशोकराव, दुसरं कोण आहे आता? पण त्याने ते समजून घ्यायला पाहिजे ना शेतकऱ्यासाठी. हा, आमचं मार्केटला माल गेलं तर तिथं त्याला चाळणी लावतात, हे करतात का उगं नाव बापाचं नाव ठेवून शंकरराव चव्हाण मार्केट टाकलं, पण त्याचं राबवायला पाहिजे ना तशी सिस्टीम.
मग तुम्ही अशोकराव चव्हाणचं परतच नाव घ्यायलात, पण विकास नाही झाला म्हणाले ना.
हो, आता आम आम आमचेच तर दातेच म्हणून आम्ही त्याला बघता हो, पण शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काय करायला साहेबांनी हेच आम्हाला म्हणायचं आहे.
बरं, त्यांनी येऊन इकडे पाहणी वगैरे केली?
साहेब पाणी येतात त्याचे, कोणी शिष्टमंडळ येते, मुलगी आलती त्याची काल परवा,
मग त्यांनी काय सांगितलं विकासाबद्दल?
ताईनं सांगितलं बुवा विकास होईल. आता विकास आम्ही विकासाचं नाही, शेतकऱ्याचं काय, शेतकऱ्यासाठी
विकास म्हणजे काय, शेतकऱ्यापासूनच सुरू होते ना.
हो तेच म्हणाले ना, मग शेतकऱ्याची काय अडचण आहे तेच म्हणाले आम्ही. आता विकास झाले, नळ झाले समजा, रस्ते झाले, हा, पण शेतकऱ्यासाठी काय आहे त्याच्यामध्ये?
लेकरांचं शिक्षणाची सुविधा आहे का?
शेतकऱ्याला बघा कापसाला भाव पाहिजे, कमीत कमी बारा हजार तरी भाव राहावा कमी. आज एक थैलं घ्यायला गेलं तर आम्हाला सतराशे रुपयाला पडाले.
घरला आणा अठराशे रुपये पडाले.
हम्म.
मग कापूस तुम्ही साडेसहा हजारात सात हजारात घ्यायला. त्या नेता असं या पक्षातून आज उद्या दुसऱ्या पक्षात चला, पक्षाचं काय घेऊन बसल्या, माणूस बघून मतदान करावं लागतं. असं आमचा कोणाही पक्षावर भरोसा नाही.
विषय काय ना हो, फक्त एक माझं नाव नागेश मजरवाडे.
तुमचं नाव? बरं, विकासाबद्दल काय तुमचं?
विकासाबद्दल काय आहे? शेतकऱ्याचे काय हाल आहे आज? तू तु- तुमचं तेल तुमचं दोनशे रुपये दोनशे रुपये किलो चालेल सरासरी. सोयाबीनला काय रेट आहे? छत्तीसशे रुपये.
हम्म.
मग काय मतलब आहे त्याच्यामध्ये? विकास कुठलं व्हायला? शेतकऱ्याची प्रगती कुठं व्हायली?
म्हणजे गोरगरिबाला जी महागाई आहे ती परवडत नाहीये.
मग कुठलं परवडाले? तुमचं गॅस तवाचं कत किती होतं, आता किती वाढलं? नऊशे आठशे नव्वद रुपयाचं चालू आहे आता गॅस.
मग तुमचं मत काय, काय व्हायला पाहिजे चेंजेस, बदल?
चेंजेस काहीतरी शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी काहीतरी योजना राबवल्या पाहिजे. राबवलेले योजना श- मग शेतकऱ्यापर्यंत येत नाहीत.
कुठे झालं? तुमच्या गावात योजना येत नाहीत?
आता कायच उपयोग आहे हो ते?
तुमच्या गावाचं प्रमुख कोण आहे?
आमच्या गावचं प्रमुख काय आहे ते ते सरपंच, ग्रामसेवक असतात ते.
अं, त्यांनी तुमच्या गावाला म्हणजे शेतकऱ्यांबद्दल नवीन नवीन योजना आणून देत नाहीयेत का?
काय आणून देतात? त्याच्या त्याच्या मंडळीला सांगून घेतात, संपलं त्याचा विषय तर.